स्वावलंबन. शेजार शेजारच्या घरामध्ये दोघेजण राहत होते. एका घरामध्ये एक आजोबा तर दुसऱ्या घरामध्ये अतिश्रीमंत डॉक्टर. घरच्या अंगणात शोभेची झाडे दोघांनी लावली होती. डॉक्टर आपल्या झाडांना भरपूर पाणी आणि खत देत असे. आजोबा मात्र फारच थोडं पाणी आणि खत देत असत. हळूहळू दोघांकडे असलेली झाडे वाढत होती. मात्र डॉक्टर साहेबांची झाडं एकदम घरगच्च आणि घनदाट वाढली होती आणि आजोबांचं मात्र घर टुमदार छान असलं तरी अंग भरून होती. एक रात्री अचानक जोराचा वारा आला आणि पाऊस आला. दुसऱ्या दिवशी बागेचं नेमकं काय घडलं ते पाहायला दोघंही घराबाहेर आले आणि समोरच चित्र पाहून डॉक्टरांना धक्काच बसला, कारण त्यांची सर्व झाडे अगदी मुळापासून उखडून पडली होती आणि आजोबाचं मात्र छान साबूत होती. डॉक्टर विचारात पडले, भरपूर पाणी आणि मुबलक खत देऊनसुद्धा वाऱ्यात आणि पावसात यांच्या झाडाची अशी दशा आणि गरजेपेक्षा कमी गोष्टी मिळणाऱ्या आजोबाची झाडे जशाच्या तशी. शेवटी न राहून डॉक्टरांनी आजोबांना यांचे कारण विचारले. आजोबा म्हणाले, तुम्ही झाडांना लागणाऱ्या सर्व गोष्टी पुरवल्या, पण अतिप्रमाणात. त्यामुळे झाडांची मुळे पोषणाच्या शोधार्थ खोलवर गेली नाहीत आणि तेच मी माझ्या झाडांना गरजेपुरतं आणि थोडे थोडे खत दिले आणि पाणी दिले. त्यामुळे त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी झाडाची मुळे खोलवर गेली आणि तुमच्या झाडाची मुळे खोलवर गेली नसल्याने थोड्याशा वाऱ्यात आणि पावसाला बळी पडले आणि वाऱ्यामुळे आणि झाडाची मुळे खोलवर न गेल्याने मजबूती मिळाली नाही आणि वाऱ्याला आणि पावसाला न जुमतात माझी झाडं मस्त उभी आहेत. नोट: आपल्या मुलाच्या बाबतीतही असेच असते. जितके जास्त जपाल तितके मुलांना कमकुवत कराल. निसर्गाने प्रत्येकाला लढण्याची शक्ती दिलेली आहे. ती तशी खच्ची करू नका आणि थोडेफार ऊन, वारा, पाऊस त्यालाही सोसू द्या, तरच तो मजबूत बनेल. मग जीवनात किती वादळे आली की तो पालकाच्या खत पाण्यावर म्हणजेच भरवशावर जगणार नाही. हे खरेच पालकत्व आहे.